Raanti या मूवीची पहिल्या दिवशीची ऑफिशियल कमाई आपण किती झालेली आहे ते पाहूयात. हे जे मी आकडे सांगत आहे हे सनस्नील या वेबसाईटवरून जे आहे ते सांगत आहे. तर हा मूवी जो आहे याने पहिल्या दिवशी ठीकठाक ओपनिंग केलेली आहे मी असं म्हणेल, कारण की बाकीचे जेवढे मराठी चित्रपट रिलीज झाले होते त्यांच्या मानाने तरी आतापर्यंत या चित्रपटाने एक ठीकठाक ओपनिंग घेतलेली आहे. आजही या चित्रपटाची कमाई जी आहे बऱ्यापैकी चांगली जी आहे ते होऊ शकते. पहिल्या दिवशीची कमाई जर सांगायला गेलं तर नेटमध्ये या चित्रपटाने पहिल्या दिवशी अठरा लाख रुपये कमवलेले आहेत. तर हीच कमाई टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये एकवीस लाखांच्या घरात गेलेली आहे. या चित्रपटाने पहिल्या दिवशी एकवीस लाख रुपये टोटल वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये कमवलेले आहेत, जे की एक ठीकठाक कमाई आहे मी बाकी मराठी चित्रपटांच्या मानाने जर म्हणायला गेलं तर. त्यानंतर गुलाबी नावाचा मराठी चित्रपट रिलीज झाला होता आणि या चित्रपटाची जर कमाई सांगायला गेलं तर या चित्रपटाची कमाई माग म्हणजे की जे तीन चित्रपट रिलीज झालेले आहेत या आठवड्याला त्यामध्ये सर्वात कमी कमाई या चित्रपटाची झालेली आहे, कारण की या चित्रपटांनी पहिल्या दिवशी नेटमध्ये फक्त चार लाख रुपये कमवलेले आहेत, तर total world wide gross collection जे आहे ते पाच लाख रुपयांच्या घरामध्ये केलेलं आहे. अशा प्रकारे हा मूवी जो आहे गुलाबी याने खूपच खराब ओपनिंग आपल्या पहिल्या दिवशी जी आहे ती केलेली आहे, बाकीचे जे दोन मराठी चित्रपट रिलीज झालेले आहेत त्यांच्या मनाने. तर तुम्ही गुलाबी आणि रानटी या दोन्ही चित्रपटापैकी कोणता मूवी बघितला आहे व कोणता नाही नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.